अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची अशी सेवा बघणार आहोत. बघा, येत्या 21 जुलै 2024 रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी मांदियाळी असते. खूप महत्त्वाचा आणि खूप स्पेशल दिवस आपल्या सगळ्यांसाठी असतो. बघा, आपण सगळेजण खूप नशीबवान आहोत, खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य आहोत. महाराज आपले गुरु आहेत, दत्त महाराज आपले गुरु आहेत आणि जो स्वामींच्या सेवेत आहे, जो दत्त महाराजांच्या सेवेत आहे त्याला आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नाही. कारण अख्ख्या जगाचा चालक, पालक, मालक हे आपले गुरु आहेत. म्हणजेच काय तर ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत आणि त्याच गुरूंची सेवा आपल्याला करायची संधी जवळ आलेली आहे. बघा, येत्या 21 जुलै 2024 वार रविवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला अखंड 21 दिवस सेवा करायची आहे. आता 21 दिवस म्हणजे कसे? बघा, 1 जुलै ते 21 जुलै या कालावधीमध्ये आपल्याला महाराजांची अखंड सेवा करायची आहे. आता सेवा कोणती करायची, कशी करायची याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, ज्या काही मी सेवा सांगणार आहे त्या सगळ्या सेवा तुम्ही केल्या तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला जमत नसेल, त्यात म्हणजे कामाअभावी, वेळेअभावी जर तुम्हाला या सगळ्या सेवा करायला जमत नसतील तर या सगळ्या सेवांपैकी एक सेवा तरी तुम्ही अखंड 21 दिवस करा. जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला महाराज देतील. तुमची कितीही कठीण इच्छा, कितीही गंभीर प्रश्न असो, महाराज नक्कीच तो सोडवतील. तुमची जी काही इच्छा आहे ते महाराज नक्कीच पूर्ण करतील. बघा, आता अखंड 21, आता हा व्हिडिओ इतक्या लवकर पाठवण्याचा किंवा इतक्या लवकर पोस्ट करण्याचं कारण बघा, आपल्या 1 ते 21 जुलै या कालादरम्यान आपला मासिक धर्म वगैरे येतो, त्यामध्ये मग 5-6 दिवस खंड पडू शकतो. म्हणून तुम्ही आजपासून, उद्यापासून ही सेवा चालू करू शकता. बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की माझा 21वा म्हणजे जी काही माझी सेवा आहे ती गुरुपौर्णिमे दिवशी संपावी किंवा सांगता व्हावी, जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आणि या कालावधी म्हणजे 21 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुमचा मासिक धर्म येत असेल तर तुम्ही आजपासून देखील ही सेवा चालू करू शकता, उद्यापासून चालू करू शकता. बघा, आपल्या डेट्स आपल्याला माहीत असतात, त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. 2 दिवस सेवा जास्त झाली तरी काही बिघडत नाही. बघा, असं नाही की 21 दिवसाची सेवा केली पाहिजे, 22 दिवसाची होऊ दे, 23 दिवसाची होऊ दे, काही हरकत नाही. <clears throat> तर आता सेवा काय करायची? बघा, 1 ते 21 दिवस, 1 जुलै ते 21 जुलै या कालावधीमध्ये आपल्याला अखंड स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. आता अखंड पठण कसं करायचं? बघा, दररोज एक पारायण आपल्याला करायचं आहे. 21 दिवस म्हणजे 21 पारायण आपल्याकडून होणार. बघा, किती उच्च कोटीची सेवा आपल्याकडून घडणार आहे. 1 जुलै ते 21 जुलै या कालावधीमध्ये 21 पारायण आपल्याकडून होणार आहे. म्हणजेच काय, दररोज तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पूर्ण पठण करायचं आहे. 1 ते 21 अध्याय. बघा, स्वामीचरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय असतात आणि 1 ते 21 अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत. बघा, महाराज आपल्याकडून किती खूप मोठी सेवा करून घेत आहेत आणि किती सुंदर सेवा करून घेत आहेत. स्वामीचरित्र सारामृतासारखा पवित्र ग्रंथ अख्ख्या जगात नाही. बघा, असंख्यातले म्हणजे सॉरी गंभीरातले गंभीर प्रश्न या सेवेने सुटलेले आहेत. महाराजांचा आत्मा त्या ग्रंथामध्ये आहे असं म्हटलं जातं. म्हणून जो पण भक्त, जो व्यक्ती या ग्रंथाचं पारायण करतो, पठण करतो, त्याच्या आयुष्यामध्ये महाराजांच्याकडे मागण्याची वेळ त्याच्याकडे कधीच येत नाही असं म्हटलं जातं. म्हणून या 21 दिवसामध्ये तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे 21 पारायण तुम्ही करू शकता. जर नसेल जमत तर तुम्ही रोज 7 7 7 असे 3 दिवसामध्ये एक पारायणसुद्धा करू शकता, काही हरकत नाही. आता समजा कुणाला खूप इच्छा असते करायची, पण काम असतं, जॉब असतं, लहान मुलं असतात आणि जॉईंट फॅमिली, बरेच आपले अनेक कारणं असतात. तर तुम्ही रोज 7 अध्याय असे 3 दिवसामध्ये एक पारायण तुम्ही करू शकता. म्हणजे आज 7 अध्याय, उद्या 7 अध्याय, परवा 7 अध्याय, अशा प्रकारे तुम्ही एक पारायण 3 दिवसामध्ये देखील करू शकता, काही हरकत नाही. तर ही झाली पहिली सेवा. त्यानंतरची दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राची. बघा, 21 दिवस तुम्हाला अखंड तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. हट्टी तापट व्यसनी कितीही तुमचं घरामध्ये हट्टी तापट व्यक्ती असो, नवरा व्यसनी असो, नवरा बाहेरच्या नादावरती आहे, घरामध्ये सतत वाद भांडण कलह काहीही तुमचा कितीही प्रश्न असो, या सेवेने तुमचा जो काही प्रश्न आहे ते सुटणार म्हणजे सुटणार. इतकी प्रभावी सेवा आहे. अखंड 21 दिवस तुम्हाला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि उजवा हात ठेवून झाल्यानंतर तुम्हाला रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. रोज 11 वेळा असे 21 दिवस तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. विचार करा तुमच्याकडून किती मोठी सेवा घडणार आहे. आणि आता ही जी काही सेवा सांगणार आहे त्या तुम्ही कोणतीही सेवा करा, त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा पुढे सांगेनच, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. तर आता 11 बघा, तारक मंत्राची ताकद जी आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे, स्पेशल काही सांगायची गरज नाही. तारक मंत्र हा आपल्या महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला एक अनमोल ठेवा आहे. तुम्ही तारक मंत्र म्हणताना म्हणजे ज्यावेळी आपण तारक मंत्र म्हणत असतो ना, त्यावेळी असं वाटतं की साक्षात महाराज आपल्या सोबत आहेत. आणि असं मनापासून तुम्ही तारक मंत्र ज्यावेळी म्हणायला चालू करा, बघा एक पॉझिटिव्ह वाईब्स, एक अशी दिव्य शक्ती आपल्यासोबत असते असं जाणवतं. खरंच तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. तुमच्या घरामध्ये कितीही मोठा प्रॉब्लेम असो, तुम्ही तारक मंत्राचं देखील 21 दिवस अनुष्ठान करू शकता. त्यानंतरची तिसरी सेवा म्हणजे नामस्मरण. बघा, महाराजांची कधीही न संपणारी सेवा म्हणजे नामस्मरण. अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. बघा, 21 दिवस. आता असं नाही की ताई आम्हाला एका ठिकाणी बसूनच नामस्मरण करायचं का, किंवा रोज तुम्ही 11 माळी करू शकता, किंवा 11 माळी न घेता तुम्ही 2 अगरबत्ती प्रज्वलित करा. 1 जुलै ते 21 जुलै या दरम्यान रोज 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि त्या अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला अखंड महाराजांचं नामस्मरण करायचं. बघा, नामस्मरणाची जी ताकद आहे ना ती अख्ख्या कुठल्याही सेवेत नाही असं म्हटलं जातं. म्हणून नामस्मरण तुम्ही अखंड करा. तुमचा कितीही मोठा प्रश्न असो सुटणार म्हणजे सुटणार. तुमची कितीही इच्छा असो महाराज पूर्णच करतील. आणि ज्यावेळी आपण नामस्मरण करू ना, जसं जसं नामस्मरण करू आपल्या म्हणजे आपलं नामस्मरण जेवढं जास्त होईल तेवढे आपण महाराजांच्या जवळ जात असतो असं म्हटलं जातं. म्हणून जेवढं जास्त होईल तेवढं नामस्मरण करा. फक्त एका ठिकाणी बसले अगरबत्ती संपूपर्यंतच नामस्मरण करायचं का, तर असं अजिबात नाही. तुम्ही कामं करता करता नामस्मरण करा, जेवण करता करता नामस्मरण करा. तुमची घरातली जी काही कामं आहेत, धुणे भांडी स्वयंपाक, ती सगळे कामे करता करता तुम्ही ते नामस्मरण करू शकता. बघा, ज्यावेळी आपण जेवण करता करता नामस्मरण करू तर अर्थात नामस्मरणाची जी गोडी आहे ती त्या जेवणामध्ये उतरते आणि अर्थात ते जेवण आपल्या हातून आपल्या सगळ्या परिवारापर्यंत पोहोचत असतं. ते सगळे लोक जेवत असतात आणि अर्थात ती जी सेवा आहे ती सगळ्यांच्यापर्यंत पोहोचत असते. तर ही झाली तिसरी सेवा. नामस्मरण तुम्हाला अखंड करायचं आहे. 1 जुलै ते 21 जुलै 2 अगरबत्ती प्रज्वलित करा. हातात माळ वगैरे जपमाळ धरायची काही गरज नाही. जर तुम्हाला वाटतंय ना की मी 11 माळी रोज करणार तर 11 माळी करू शकता किंवा 2 अगरबत्ती प्रज्वलित करून फक्त महाराज मी आणि माझी सेवा एवढंच मनात ठेवायचं, महाराजांच्यावर विश्वास श्रद्धा ठेवायची आणि नामस्मरणाला चालू करायचं. बघा, एक असं वाटतं ना की जगात ते सुख म्हणजे जे आपण स्वामींच्या समोर बसून जी सेवा करतो ना त्याच्यासारखं सुख कोणतंच नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. बघा, त्यानंतरची तिसरी सेवा म्हणजे दत्तबावनी. बघा, आता स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा झाली तर आता दत्त महाराजांची काही भक्त असतात, अर्थात आपण सुद्धा सगळे दत्त महाराजांचे भक्तच आहोत. आणि दत्त महाराजांची कोणती सेवा करायची? बघा, अखंड 21 दिवस तुम्ही 1 जुलै ते 21 दिवस तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करू शकता. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा या मंत्राचा सुद्धा तुम्ही अखंड 21 दिवस जप करू शकता. 11 माळी करू शकता, 21 माळी करू शकता. जेवढे जास्त शक्य होईल तेवढं तुम्हाला जप करायचं आहे. त्यानंतर दत्तबावनी. बघा, दत्तबावनी जी आहे ती खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही रोज 11 वेळा म्हणले तरी चालेल, रोज 1 वेळा म्हणले तरी चालेल, पण अखंड 21 दिवस तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. दत्तबावनी जी आहे ती रोज 1 वेळा तरी तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतरची कोणती सेवा, तर बघा गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय. बघा, गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो आणि ज्यावेळी आपण गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय वाचतो त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, पैसा, धनसंपत्ती सगळं काही आपल्याला भरभरून मिळत असतं. महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो, त्याचबरोबर आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहत असतो. म्हणून ही देखील तुम्ही सेवा करू शकता की 14वा आणि 18वा अध्यायाचा देखील तुम्ही 1 ते 21 दिवस अखंड पठण करू शकता. आता या सगळ्या सेवा करत असताना तुम्हाला संकल्प कसा करायचा, बघा संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही चेक करू शकता. पण मी थोडक्यात सांगते की तुम्ही जी पण सेवा करणार आहे ना, किंवा इव्हन यापैकी कोणतीही एक सेवा करा किंवा सगळ्या सेवा करा, तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, बघा आपल्या अर्थात आपण प्रापंचिक माणसं आहोत, आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत. त्या अडचणी सोडवण्यासाठी, त्या अडचणी सुटण्यासाठी, त्या दुःखातून संकटातून मुक्त होण्यासाठी महाराजांची ही 21 दिवसाची सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे आणि ही 21 दिवसाची सेवा ही आपल्याला करायचीच आहे. अजिबात ही संधी जी आहे ती आपल्या हातून घालवायची नाही. तर आता तुमचं जे काही प्रश्न आहे, इच्छा आहे, मनोकामना आहे, संकट आहे, दुःख आहे, महाराजांच्या पुढे पहिल्या दिवशी तुम्हाला महाराजांच्या पुढे बोलायचं आहे. बघा महाराज आपले सगळं जाणत असतात, पण तरी पण आपली जी काही आपण जी सेवा कशासाठी करणार आहोत ती महाराजांना बोलून दाखवायची आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा. थोडंसं हातात पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, फूल घ्यायचं, तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोलायची आणि ही मनोकामना किंवा ही इच्छा, हे दुःख माझ्या आयुष्यातून दूर होऊ दे म्हणून, मनोकामना पूर्ण होऊ दे म्हणून मी 21 दिवसाची सेवा करत आहे अशी, आणि ही सेवा जी आहे ती माझ्याकडनं पूर्ण करून घ्या अशी महाराजांना विनंती करायची आहे. विनंतीच करायची, महाराजांना कधीही ऑर्डर सोडायची नाही. त्यानंतर ते जे पाणी आहे ते खाली डिशमध्ये सोडून द्यायचं आणि इथे आपला संकल्प पूर्ण होतो आणि मग आपल्या सेवेला चालू करायचं. तर या सेवा ज्या आहेत तुम्ही यातील कोणतीही एक सेवा करा, सगळ्या केला 21 दिवस तर अतिशय अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. बघा खूप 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 सुंदर सेवा आहे त्या आणि या सेवा करण्याचा आपल्याला सुवर्ण संधीसुद्धा मिळाली आहे. गुरुपौर्णिमेसारखा भाग्याचा दिवस आपल्या आयुष्यात नाही. आपण खूप नशीबवान आहोत की स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आपण आहोत आणि खरा नशीबवान तोच असतो. बघा एक वेळ आपल्या अनेक लोक आपल्याला भेटतात की काय त्यांची सेवा करायची आहे, त्यांची सेवा करून काय मिळालेलं आहे, पण त्यांना माहीत नाही की आमच्याकडे परीस आहे. बघा ज्यावेळी आपण जेवढी त्यांची सेवा करू ना, जेवढी जास्त सेवा करू तेवढं जास्त कधीकधी आपल्याला त्रास होत असतो, पण तो त्रास जो असतो तो शेवटचा त्रास असतो म्हणजे. आणि तिथून जी नवीन सुरुवात होत असते ती जी सुरुवात असते ती महाराजांची तिथून लीला चालू होते. बघा शेवटच्या क्षणी महाराज चमत्कार करत असतात. असं वाटतं ना की नको बाबा महाराजांची सेवा वगैरे काहीच करायला नको, असं वाटतं की नको बास आता सेवा करणं थांबूया, पण लक्षात घ्या तिथून खरी लीला सुरू होते, तिथून खरी सुरुवात होत असते. ज्यावेळी आपल्याला खूप त्रास होत असतो तो त्रास इग्नोर करायचा आणि कितीही त्रास झाला ना महाराजांची सेवा एवढी सोडायची नाही. संध्याकाळी नवऱ्याचा मार जरी खाला तरी उद्या सकाळी उठून महाराजांची सेवा करायचीच. कितीही त्रास होऊ दे, आपण महाराजांना सांगायचं तुम्ही कितीही मला त्रास द्या, माझी कितीही परीक्षा बघा, पण मी तुमची सेवा सोडणार नाही. तर एवढी ताकद आपल्या सेवेमध्ये असली पाहिजे, एवढा विश्वास आपल्या महाराजांच्यावर असला पाहिजे आणि त्या विश्वासाच्या जोरावरच आपलं सगळं संकट, दुःख जे काही असतं ते दूर होत असतं, लक्षात घ्या. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.